प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा विस्तार करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 69,515 कोटी रुपये निधी मंजूर. डीएपी खतांच्या अनुदानातही वाढ. गडचिरोलीत सुरजागड इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन. विकासाची गंगा आणून स्थानिकांना गडचिरोलीतच रोजगार देण्याची ग्वाही. गेल्या 4 वर्षात माओवादी चळवळीत एकही नवी भरती झालेली नाही. युवकांनी माओवाद नाकारत संविधान स्वीकारलं आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. नवी स्वप्न नवे संकल्प घेऊन जगभरात नववर्षाचं जल्लोषात स्वागत. विविध पर्यटन स्थळांसह धार्मिक स्थळं गर्दीनं गजबजली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देशवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. 207व्या कोरेगाव भीमा शौर्य दिनानिमित्त पेरणे फाटा इथल्या जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लोटला जनसागर. देश विदेशातून लाखो अनुयायी दाखल. उच्च शिक्षण संस्थांमधील विद्यार्थी, शिक्षक आणि संशोधकांना एकाच मंचावर संशोधन लेख आणि अभ्यास उपलब्ध करून देणारी वन नेशन वन सबस्क्रिप्शन योजना आजपासून लागू. हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य, प्रगती आणि समृद्धीसाठी क्वाडची भूमिका महत्त्वाची. एस जयशंकर. क्वाडच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त क्वाड परराष्ट्र मंत्र्यांचं संयुक्त निवेदन जारी. आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीन खरेदीच्या नोंदणीसाठी 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. नमस्कार.